नमस्कार सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत आपल्या one cup tea with 3R प्रोग्राममध्ये. मित्रांनो, आतापर्यंत 15 एपिसोड झाले आणि 15 एपिसोडला प्रेक्षकांनी खूप मोठा प्रतिसाद दिला. त्यांच्याबद्दल मी आणि माझी 3R maths अकॅडमीची टीम खूप खूप आभारी आहेत. याच्यापुढे सुद्धा तुम्ही असंच प्रतिसाद द्यावा असं तुम्हाला मी नम्र विनंती करतो. तर चला बघू आज एपिसोड क्रमांक 16मध्ये प्रश्न क्रमांक 16. तर बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक 16 काय विचारले, समानार्थी शब्द कोणता? वासरमणी या शब्दासाठी तुम्हाला काही शोधायचे समानार्थी शब्द. पर्याय ए दिले तुम्हाला दिवस, पर्याय बी दिले तुम्हाला सूर्य आणि पर्याय सी दिले तुम्हाला चंद्र आणि पर्याय डी दिले तुम्हाला स्त्री. याच्यापैकी तुम्हाला योग्य समानार्थी शब्द शोधायचे वासरमणी या शब्दासाठी. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे सर्वप्रथम स्पष्टीकरणासह आणि जिंकायचे आपल्या 3R maths अकॅडमीकडून 10 रुपये एक कप चहासाठी. आणि हा असेच दररोज प्रश्न आपल्या YouTube channel 3R maths academy MH वरती येत राहतात. त्या प्रश्नाचे योग्य उत्तर तुम्हाला स्पष्टीकरणासह कमेंट करायचे असतात आणि जिंकायचे असतात आपल्या 3R maths अकॅडमीकडून 10 रुपये एक कप चहासाठी. तर उशीर करू नका, आपल्या YouTube channel 3R maths academy MH ला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा आणि हा आपल्या व्हिडिओंना लाईक करून जा. धन्यवाद.